इंस्टाग्रामवर बनावट अकाउंट तयार करून एका युवतीसोबत अश्लील संभाषण केल्याप्रकरणी एका तरुणाला सावंतवाडी शहरातून अटक करण्यात आली आहे. कारवडे येथील पंचवीस वर्षीय संजय कृष्णा जाधव असं अटक करण्यात आलेल्या तरुणाचं नाव आहे. कुडाळ आणि सावंतवाडी पोलिसांच्या संयुक्त पथकानं ही कारवाई केली. शहरातील शिरोडा नाका परिसरात केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार संशयित आरोपी जाधव यानं एका युवतीच्या नावानं इंस्टाग्रामवर एक बनावट अकाउंट तयार केलं होतं. या अकाउंटवरून त्यानं कुडाळ तालुक्यातील एका युवतीला अश्लील मेसेज पाठवून चॅटिंग केलं. हा प्रकार लक्षात आल्यावर संबंधित युवतीनं त्याचा विरोध केला. त्यानंतर जाधवनं तिला धमकावण्यास सुरुवात केली. या प्रकारानंतर घाबरलेल्या युवतीनं तातडीनं कुडाळ पोलिसात तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी या तक्रारीची गंभीर दखल घेत जाधवच्या विरोधात गुन्हा दाखल केला आणि त्याचा शोध सुरू केला. तपास करत असताना पोलिसांना जाधव सावंतवाडीतील शिरोडा नाका परिसरात एका भाड्याच्या फ्लॅटमध्ये राहत असल्याची माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे कुडाळ आणि सावंतवाडी पोलिसांनी संयुक्तपणे सापळा रचला. रात्री उशिरा पोलिसांनी फ्लॅटवर छापा टाकून जाधव याला ताब्यात घेतलंय. अटक करण्यात आलेल्या जाधवची पुढील चौकशी सुरू असून त्याच्या मोबाईलमधील डेटा तपासाला जातोय. या प्रकरणातून आणखीन काही धक्कादायक माहिती समोर येण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.